प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी रामकथा, तेने गुंती पडे कपिनाथा, ते सर्वता करावे.
करावे. रावण सांगू लागलेला आहे, मारुती कशाच्या नाडल्या जाईल? तर म्हणले सुरस सांगावे रामकथा. रामकथा सांगावं लागन तुला. मनानं कसं वाग, पण गोड सांगावं लागन. म्हणून गोड वागणं, गोड राहावं. हम्म आहे का नाही? स्वरूप बाह्य स्वरूपामध्ये साधू न दिसू जा, अंत स्वरूपामध्ये साधू असावा. आमचं वागणंच धड झाले ना. दिसायला आम्ही साधू दिसायलो, पण अंतकरणामध्ये काळनेमीपेक्षाही काळा कुट्ट भरलो. साधूचं लक्षण सांगू लागला रावण. कसं सांगायचंय? गोड रामायण सांगायचंय तेव्हा मारुती आवरण, नाही तर नाही आवरणार बरं. वाच तप लागतंय त्याला गोड रामायण सांगायला. ऐका.
ते ते महासुर राक्षसी, प्राणी मात्रा सगळे ग्रासी, आपण एकटी साधा विहायसी, कपिंद्रासी ते गिळी.
ए काय गेले रामकथा सांग, काय करायचे ते कुठाने कर. त्या तलावामध्ये एक मोठीच्या मोठी मगर राहते, त्या जेणेकरून मारुती त्या तलावाकडे जाईल असं काहीतरी कर, काहीतरी कर, काहीतरी कसं कर नाही, तुझ्या मनाप्रमाणे कर, पण बोला
औषधी समीप सविस्तर गळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर, तेथे कपिंद्र गोवावा.
गोवा गोड अशा स्वरूपाचा आश्रम निर्माण करायचा आहे. गोड मना माणसाचं मन स्थिर व्हावं असं. साधू संत उगं कुठे बसत नाही. ऐका, एखाद्या माणसानं म्हणा की नाही महाराज आमच्या इथं तुम्हाला जेव्हा यावं लागतं, यावंच लागते आमच्या इथं, काय येत नाही. एक जण म्हणला लय बारकायचा आठास दिसायला त्याचा, एकदा जाऊनच येणं. अंगणामध्ये गेल्याबरोबर कोंबड्याचे पकाड भोवताल पडलेले होते. खाईल का, बसल का ते? नाही ना बसणार दादा, नाही बसणार. मग काय करावं? अंगण स्वच्छ करावं लागल. कसं का असणार मनात तू जळबास, ऐक नाही, कसला काळ कुठ भरलेला राहू दे गड्या, माळ करायला बसायसारखी जागा करावं लागेल आपल्याला, ऐक नाही. उग कसलंही बसायला जमत नाही बरं. दारामध्ये तुळशी वृंदावन असावं का गांजरगुंड्याचा बद असावा? नाही. अंगणामध्ये काय असावं? ते साधू संत येतात ना, अशा स्वरूपाचं लक्षण तिथं दिसून यावं, जेणेकरून त्याला तिथं बसावं वाटा. नाही तर काय काय घरी बसावं वाटते का? बसावंच वाटणार मला, उभ्यानच निघून जावं वाटतंय ना. ऐका नाही, असं काय काय आमंत्रण द्यायला गेल्यावर कळतंय.
असं नाही सोपं व्यवस्थित कोणालाही मन बसायसारखं वाटावं तसं मारुतरायाला बसायला साधी जागा लागणं गड्या. ऐका
गमन करो शीघ्र गती सर्वत्र प्रकारे असे शक्ती जेणे मरण पावे मारुती तेथे युक्ती साधावी.
हे हो मारुते साधावे जाऊ दे सांगच ना म्हणले कुठा ना जेणेकरून मारुती मरल अशी युक्ती साधावी, दुसरं काहीच करायचं नाही. बोला
मी तुझं सांगो कपट गती तू तो केवळ कपट मूर्ती तेथे माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
हे मारावा कवर झालं सांगायलो म्हणला तुला मी असं वाग तसं वाग, तू तर केवळ कपट मूर्ती, तुला सांगायचीच गरज नाही म्हणला मला. काय माया डोंबल्याला म्हणला अक्कल मातीत बसाय गेल ती तुम्हाला यदळवर सांगत बसलो. काय कमाल आहे म्हणला राजा, तू तर कपट केवळ कपट मूर्ती, तू या इतका कपटी तर दुसरा कोणीच नाही, तुला सांगायचीच गरज नाही. पण उग सांगितलं म्हणला मी यदळवर, ऐका नाही तुला जसं करा वाटन तसं कर, पण मारुती मारगड्या म्हणला. ऐकी याच्या घरचाच होता ते, मारच म्हणला काय कर, एवढं त्याला सांगायलाय. काळ नेमीला कोण रावण मारुती मारायला ह्याला गवसला नव्हता का? ह्याच्यात लंकेत सगळा हेंडगा लावून घरी बसला होता ना, तवा माराय रोग आलता का? दुसऱ्याला सांगाय सोपं असते, ऐकी सोपं असते, दुसऱ्याला सांगाय काय लागलंय? आ मला एक जण महाराज मी सत्य सांगतो, आमच्या इथं नवीन वाचक सूचक आले, थोडासा वाचक साधारण होता आणि वाचू लागला. एक जण मला बाबा काय वाचायला म्हणला ते, मी म्हणलं खरंय म्हणलं मलाही पटना झालंय त्याचं वाचन. त्याच्या हाताला धरलं आणि वडीतच आणलं स्टेजकड, तू वाचव म्हणलं, तू वाचव, तू वाचवून मला सांग, आणि असं वाचवावं लागतंय म्हण म्हणलं. ते एक मागं वडायला मी पुढे वडालो, ते मागं वडायला ते पुढे. अरे येड्या बोलायला गोड लागतंय, काय फरक पडत नसतंय, इथं बसल्यावर कळते अख्खा चौरंग हालतय लक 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 लक. है की उग म्हणायला काय लागलंय, आमका वाचक साधा वाचवायलाय, तमका वाचक साधा वाचवायलाय, बस की इथं कळतंय. हाय की नाही? कोणी मारणार नाही, कोणी हातात काठी घेतली नाही ना कोणी धोंडा घेऊन बसलं नाही, चुकल्या हाणतोच म्हणून. पण होतंय की तुमच्यासारख्याला वाच नाही, आमचं आमचं सांगायलो बा, तुम्हाला काय सांगत बस. काळनेमी म्हणायला लागलाय मारच काही करून तो मारुती मेला पाहिजे. बोला
मरण पावल्या हनुमंत सौमित्र मरेल त्वरित मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्ये त्याचे
हे हा त्याचे.
राम मरण, लक्ष्मण मरण, बरेचसे असे स्वरूप सांगू लागलेत महाराज. कोण वाचणार आहे? रावण म्हणू लागलेला एकदा तेवढा मारुती मेला ना बाकी लाईनच लागल, रंजकत लागल. बोला
मरण पावल्या रघुनंदन कैसी निवाचेला बिभीषण.
ए बिभीषण
सुग्रीवही सांडेल प्राण अर्धक्षण न लागता.
ओ लागता बिभीषण वाचणार नाही, सुग्रीव सुद्धा मरून जाईल, वेळ लागणार नाही. हा एवढं सगळं मरावं लागन गड्या. मारुती मेला ना बिभीषण मरण. बिभीषण काय मारुतीचा भाऊ आहे का? नाही, बिभीषण रावणाचा भाऊ आहे. पण मारुती मेला बिभीषण मरण रावण म्हणू लागला. बोला
नळ नीळ जांबुवंत जुत्पती मरतीला समजत.
हो समजता
एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
हो एकाशी एक गुंतलेले सगळे मंडळी आहेत हे. एकदा मारुती मेला की सगळे मरतील, सगळे, कारण एकाशी एक लागलेले आहेत. हा आपलं तसं नसतंय, आपलं थोडस वेगळं असतंय, आपलं उगं तोंडापुरतं चलतंय. एकाशी एक वाचच ना. मारुती मेला लक्ष्मण मरेल, राम मरतेल, सुग्रीव मरल, बिभीषण मरतेल, वेळ लागणार नाही. नाही का? हा कोणीच नाही. आता बरेच काय काय माणसं म्हणतात बघा, मयाशिवाय नातू राहत नाही. राहीच ना. मी गावाला गेलो नातू संघ, मी मोतीला गेलो नातू संघ, कुठेही जा, तेरवीला गेलो नातू संघ, पोथीला गेलो नातू संघ, कुठेही जा नातू संघ. हा मथार मेलं नातू कुठे आहे का शिल्लक? नाही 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 नको नातू. सुन म्हणत्या नग, त्याला बघायचं नाही. नेती का संघ मोतीला मसन वाट्यात? नाही नेत, नाही नाही नेत, नाही नेत. महाराज इतके दिवस संघ राहणार संघ येत नाही. पण तिथलं तसं नव्हतं. लक्ष्मण मेल रावण म्हणू लागलेला आहे, आखी रंजक लागन, सगळे मरतील. बोला
म्हणून धरिले दोन्ही चरण देणार राज्ये जाण.
ए जन
चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण सोय व्हावे.
हो सोय भावे. ए राजा ऐक बाबा ऐक, हे बघ हे लंका दिसायली ना लंका, तवापासून आम्हीच त्याचं लक्षण निघाले बरं दत्तराव महाराज, तेव्हापासून निघाले ही प्रथा. माणसं म्हणायले बघा आत्ताच कोणतरी पैशाच काहीतरी सोंगाड काढलंय इलेक्शनामध्ये, तवापासून आहे, आज नाही. रावण म्हणाला ए ए एवढं काम कर, एवढं काम कर, अर्ध राज्य देतो मला, हे अर्ध मधूनच नाली खणतो, मधूनच अर्ध्यातून तुला सोन्याचे तितकेच, हं दगडाचे तितकेच, चांदीचे तितकेच, काशा तांब्याचे तितकेच, मला तितकेच, हा, मधूनच नाली खणतो. इमानदार होता रावण.
बोलण्याप्रमाणे चलत होता गड्या. काळनेम्यानं चटकून होकार दिला असेल काय का?
मग ग्लानी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता.
मागता
मज होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होई.
हा तो ए ए ए त्या पाया पडतं एवढं देऊन सुद्धा ऐकी माईच्यान बा, तुम्ही एखाद्याने ग्रामपंचायत भोगल्या का बघा, एखाद्याने उभा राहिलेत का बघा, निवडणुकीला उभा राहिले असलं तर कळतंय बघा. मी अनुभवलंय म्हणून म्हणालो. हे बघ हे बघ राहू दे रे, राहू दे, हे बघ या पाया पडतो. दहा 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 काय हम्म रात्री चालतं पंधरा देतो म्हणलं, पंधरा. मी मला हट रे, मी तुझे पंधरा घेतो काय नाही, दहाच हे तर माझ्या एवढे राहते एवढे राहते, त्या पाया पडतो. माहीच लय बेकार अवस्था होते अहो, असं तटके द्या वाटते, मग आता काय करता, इलाज नाही. असो महाराज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करणारे आमचे हरिभक्तपरायण उत्तम महाराज आंबोरे, तसेच आमचे सावकार या ठिकाणी होती मुलुक मैदानी तोप आता सध्या कुठे इतकी, पण विशेष आमच्या या ठिकाणी ताडलिंबलेकर महाराज, आमचे पांगरीकर महाराज, आमचे फुकटगावकर महाराज, आमचे दत्तराव महाराज, आमचे मुंजाजी महाराज, विशेषतः आमचे गणेश बुवा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासुद्धा मुखातनं आपल्याला गोड असं रामायण ऐकायचं आहे. ईश्वरानं तेवढी बुद्धी त्यांच्याकडे दिलेली आहे. तसेच बालासाहेब महाराजांचं करावं तेवढं कौतुक थोडं, अख्खा घराणाच परमार्थी करून टाकला बाबा. रामायण त्यांनी सांगावं खरं, रामदास राजे त्यांच्या घरी मालकीन बी सूचक, मुलगा वाचक, स्वतः सूचक वाचक, सगळा घराणाच वाचक सूचक करून टाकलाय. त्यांना हे धन्यवाद. आमची यूट्यूब चॅनलचे चालवणारे आमचे जे काही महाराज लक्ष्मणदाजे त्यांचं बी जवळजवळ मिळतो जुळताच कार्यक्रम होत आलाय म्हणा की, सगळं काही व्यवस्थित चाललंय. त्यांच्याही मालकी सुंदर या ठिकाणी बोलून गेल्यात, सुंदर सेवा करून गेलेल्या आहेत. आलेल्या सगळ्या वाचक सूचक मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो, तिथल्या गावाल्यांना धन्यवाद देतो आणि सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम.
भरत हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सु.